नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे बांधकाम कामगारांना मिळणार 1 लाख रुपये. तर आत्ताच करा हे ऑनलाईन काम. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपण समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, कन्स्ट्रक्शन ऑनलाईन वर्क महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी एक मोठे पाऊल उचललेले असून त्यांच्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अर्थसहाय्यामध्ये लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो बांधकाम कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगारांना मंडळद्वारे कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जातात. या योजनांमध्ये मोफत भांडी वाटप, शैक्षणिक स्कॉलरशिप, आरोग्य विमा यासारख्या महत्त्वपूर्ण सुविधांचा समावेश आहे. मात्र गृहनिर्माण हा एक महत्त्वाचा प्रश्न असल्याने राज्य सरकारने या दिशेने विशेष लक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे. तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. नवीन योजनेचे स्वरूप काय आहे ते बघूया मित्रांनो. सध्याच्या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपये पर्यंत अर्थसहाय्य दिले जात आहे. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घोषणेनुसार डिसेंबर महिन्यापासून हे अर्थसहाय्य दुप्पट करून 1 लाख रुपयापर्यंत वाढण्यात येणार आहे. ही वाढ विशेषतः त्या कामगारांसाठी महत्त्वाची ठरणार आहे ज्यांच्याकडे स्वतःची राहण्याची जागा नाही. लाभार्थीसाठी पात्रता निकष काय आहे ते बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत, तर ते आपण संपूर्ण बघूया समोर. बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. कामगाराकडे स्वतःची जागा नसावी. नियमित बांधकाम क्षेत्रात काम करणारा असावा. चौथा, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. तर योजनेचे फायदे आणि प्रभाव काय आहेत ते संपूर्ण माहिती आपण समोर बघूया मित्रांनो. या वाढीव अर्थसहाय्यामुळे अनेक महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत.
गृहखरेदीची स्वप्ने पूर्ण होण्यास मदत होईल. 1 लाख रुपयाचे अर्थसहाय्य गृहखरेदीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. कामगारांना बँक कर्ज मिळवण्यास सोपे जाईल. स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत होईल. दुसरं, आर्थिक सुरक्षता काय आहे ते बघूया. याच्यामध्ये स्थिर निवासस्थान मिळाल्याने आर्थिक स्थैर्य येईल. भविष्यातील गुंतवणुकीसाठी पाया तयार होईल. कुटुंबांच्या शैक्षणिक आणि आरोग्यविषयक गरजा भागवणे सोपे होईल. सामाजिक सुरक्षता काय ते बघूया. स्थायी निवासामुळे सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. मुलांच्या शिक्षणासाठी स्थिर वातावरण मिळेल. कौटुंबिक जीवनात स्थैर्य येईल. योजनेची अंमलबजावणी डिसेंबर महिन्यापासून सुरू होणार असून त्यासाठी खालील प्रक्रिया अवलंबवी जाईल. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रांची पडताळणी, पात्र लाभार्थीची निवड, अर्थसहाय्याचे वितरण. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसमोर काही आव्हानेही आहेत. योग्य लाभार्थीची निवड, अर्थसहाय्याचे योग्य वितरण, योजनेचा दुरुपयोगास प्रतिबंध, नोंदणीकृत कामगारांची संख्या वाढवणे. बांधकाम कामगारांसाठी अर्थसहाय्य वाढवण्याचा हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी होणे महत्त्वाचे आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या या योजनेची अंमलबजावणी कशी होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे. कामगारांच्या कल्याणासाठी अशा योजना महत्त्वपूर्ण असल्या तरी त्यांची अंमलबजावणी पारदर्शक आणि प्रभावी पद्धतीने होणे गरजेचे आहे. या योजनेमुळे राज्यातील बांधकाम कामगारांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडून येण्याची अपेक्षा आहे. त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. मात्र याच सोबत इतर कल्याणकारी योजनेचाही प्रभावी अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, सरकारची खूप मोठी अपडेट आहे. बांधकाम कामगारांना आता थेट मिळणार बँकमध्ये 1 लाख रुपयाची रक्कम. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.